कोळी महासंघ व Navi Mumbai कोळी समाज आयोजित कोळी समाज बांधवांचा संवाद मेळावा नौसिल नाका या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. कोळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आमदार रमेशदादा पाटील यांनी ठाणे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांना जाहीर पाठिंबा घोषित केला आहे. यावेळी या मेळाव्याला महायुतीचे ठाणे लोकसभेचे उमेदवार नरेश म्हस्के, कोळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आमदार रमेशदादा पाटील, माजी आमदार रवींद्र फाटक, ShivSena Navi Mumbai जिल्हा प्रमुख विजय चौगुले, माजी नगरसेवक तानाजी पाटील, मनसेचे अविनाश पानसे, युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक, माजी महापौर सुषमा दंडे, युवा नेते चेतन पाटील इत्यादी पदाधिकारी, कार्यकर्ते, कोळी समाजाचे बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या मेळाव्यात महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के तसेच राष्ट्रीय अध्यक्ष कोळी महासंघाचे आमदार रमेशदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने कोळी बांधवांनी जाहीर पाठिंबा दर्शविण्यात आला. राज्यात कोळी महासंघाची संख्या मोठी आहे. या जाहीर पाठिंब्यामुळे महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के जास्त मताने निवडून येतील यात काही शंका नसल्याचे आमदार रमेशदादा पाटील यांनी सांगितले.
<clears throat> धनुष्यबाणाला मतदान केलेलं आहे. यावेळेससुद्धा आम्ही धनुष्यबाणालाच मतदान करणार आहोत आणि तिसऱ्यांदा मतदान करतो आणि नरेश म्हस्केजींना मतदान करणार आहोत आणि चांगल्या मताने ते नवीन Mumbai त येणार आहेत, निवडून येणार आहेत आणि आमच्या कोळी समाजाचा निश्चित त्यांना पाठिंबा असेल.
किती लोक आहेत कोळी समाजात साधारणपणे तुमच्या नेतृत्वाखाली एवढे?
जवळ 30-35 हजार लोक आहेत इथे आमच्या नवी Mumbai मध्ये, या ऐरोली विभागामध्ये.
30,000 लोकांनी पाठिंबा जाहीर केला.
या सगळ्यांनीच जाहीर केला. आज सगळे लोक उपस्थित होते आणि सगळ्यांनी हा पाठिंबा जाहीर केलेला आहे.
गोडबोले खासदार, त्यांना काय तुम्ही?
नाही, गोडबोले खासदार आहेत, ह्यांनी ते 10 वर्षात काय काम केलं ह्या सगळ्या जनतेला माहिती आहे. आणि आत्ता आमचे नरेशजी म्हस्के आहेत, त्यांचं काम बघा जाऊन पुढे, कारण आमचं युतीचं आहे. भारतीय जनता पार्टी, ShivSena आणि राष्ट्रवादी आम्ही सर्वजण मिळून हे काम करत आहोत. आणि शासनामध्ये, केंद्र सरकारमध्ये नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवायचं आहे, म्हणून म्हस्के साहेबांना इथून निवडून आणणं हे आमचं सर्वांचं कर्तव्य आहे आणि हे आम्ही कर्तव्य बजावणार आहोत.
आपण पाहताय सर्व समाज घटक, स्थानिक भूमिपुत्र, कोळी, कोळी बांधव, आगरी बांधव, सर्व समाज घटक महायुतीला पाठिंबा देत आहेत. सर्वजण वाट पाहत आहेत नरेंद्र मोदी साहेबांची पंतप्रधानांची हॅट्रिक कधी होणार, कारण हा देश आपल्याला सुजलम आणि सुफलम करायचा आहे, जगामध्ये आपल्याला महासत्ता करायची आहे आणि त्याकरता हिंदुस्थानची एक ओळख निर्माण करण्याकरता नरेंद्र मोदी साहेब यांचं नेतृत्व या हिंदुस्थानाला हवं आहे आणि त्यासाठी सर्वजण महायुतीच्या पाठीमागे उभे राहिलेले आहेत. नाही, मी काही खासदारांवरती टीका केलेली नाही आहे. मी फक्त सत्य गोष्टी सांगितल्या. ओळख काय आहे, 4-4 तास कार्यकर्त्यांना वाट बघणारा खासदार, कारण त्यांनी माझ्यावर नौखा म्हणून असं काहीतरी टीका केली म्हणून मला भाषणात कळलं, तरी त्यांची अजून ओळख मी लोकांना सांगितली नाही आहे. त्यांची ओळख जेव्हा मी लोकांना सांगेल तेव्हा खरी ओळख लोकांना कळेल, कारण लोक त्यांना ओळखून आहेत. माझी ओळख हे माझ्या पाठीमागे असणारे पदाधिकारी आणि कार्यकर्ते. रमेश दादा माझ्यासाठी या ठिकाणी येतात, कार्यकर्त्यांचा मेळावा लावतात की ज्यांनी 2 वेळा त्यांच्यासाठी मेळावा लावला होता, ते आज रमेश दादा माझ्यासाठी या ठिकाणी मेळावा लावतात. ही माझी ओळख आहे. तुम्हीच सांगू शकता की अकार्यक्षम आहेत की कार्यक्षम आहेत ते. आज त्यांच्या मागे 50 कार्यकर्तेसुद्धा येत नाही आहेत, जमा होत नाही आहेत. भास्कर जाधवांच्या सभेला 40 माणसं असतात, जे जेव्हा रॅलीमध्ये येतात तेव्हा 10 कार्यकर्ते त्यांच्या पाठीमागे येत नाहीत. तेव्हा जर ते कार्यक्षम असते तर त्यांच्यामागे माणसं असती, त्यांच्यामागे पदाधिकारी असते. आज त्यांच्याबरोबर कोणीही नाही, याच्यावरनं त्यांची कार्यक्षमता लोकांसमोर आलेली आहे.
सर, गरजेपोटी बांधलेली घरं आणि फ्री होल्ड याबाबत काय?
एक मिनिट, एक.
सर, गरजेपोटी बांधलेली घरं आणि free hold, CIDCO free hold या संदर्भात काय?
नक्कीच नवी मुंबईकरांवरती, स्थानिक भूमिपत्रांवरती अन्याय होणार नाही. माननीय मुख्यमंत्र्यांनी हा विषय हाती घेतलेला आहे आणि नक्कीच नवी मुंबईकर, कारण आपण शासन कोणासाठी चालवतो? लोकांसाठी चालवतो, लोकांच्या फायद्यासाठी चालवतो, लोकांना त्रास देण्यासाठी शासन नाही आहे. त्यामुळे लोकांचं नुकसान होणार नाही, लोकांना त्रास होणार नाही, अशा पद्धतीने निर्णय होणार.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया अजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.